प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं का? या भ्रष्ट प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
या भ्रष्ट प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
या भ्रष्ट प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
बाईट नाही, अंदाज आहे का बाईट नाही है ना?
मग भाषण देणार आहोत काय, बोलणार आहात काय?
हा, मी बोलणार आहे.
बोला मग.
पहिले बोलू का?
हा, बोला.
मित्र, मागच्या दोन दिवसापासून मी माझा व्हिडिओ करत आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग परभणीमध्ये चालू असलेला भ्रष्टाचार, करोडो रुपयाचे बिल चालू असताना परवाच्या दिवशी सुट्टीच्या दिवशी चौदा कोटी रुपये येतात आणि एकशे पंधरा करोड रुपये लोकांचे शिल्लक असताना सुद्धा फक्त चारच धनदांडग्या कंत्राटदाराचे पैसे काढले जातात, बाकीच्या कंत्राटदाराला एक रुपया सुद्धा मिळत नाही. तर त्या निमित्ताने इथं आंदोलनाला मी आता बसलेलो आहे आणि या सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश करण्यासाठी माझ्या मीडियाच्या मित्रांना मी विनंती करतो की आपण मध्ये चला आणि या ऑफिसची काय परिस्थिती आपण पाहू शकता. एकही अधिकारी जागेवर नाही, सगळं ऑनलाईन चाललंय. अधिकारी नांदेडला बसतो, बजेटचा कारकून इथं बसतो, चेक काढणारा कुठेतरी बसतो आणि गपचूप स्लिप काढतात. हिंगोलीमध्ये काल चार कॉन्ट्रॅक्टरचे पाच करोड रुपये सुट्टीच्या दिवशी आले आणि ते पाच करोड रुपये काढले. एका कॉन्ट्रॅक्टरला दोन करोड रुपये मिळाले. म्हणजे ज्याचं पन्नास लाख रुपये बाकी आहे त्याला दोन लाख आणि ज्याचे समजा दोन कोटी रुपये बाकी त्याचे सगळे पैसे मिळतात. हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे. स्वच्छ शासन, स्वच्छ प्रशासन. दाखवतो या आपण. हे कुलूप चौदा करोड रुपये आणून पैसे आले परवा दिवशी आणि काल यांनी स्लिप काढल्या सुट्टीच्या दिवशी. चौदा करोड रुपये फक्त चार कंत्राटदारांना वाटले या बजेट सेक्शनला. हे आमचे सन्मान्य बजेटचे क्लार्क आहेत लांबगे साहेब. लांबगे साहेब ती जागेवर नाही, त्यांच्याऐवजी त्यांच्या बिहाफ कोण आहे? कुठे दाखवा या इकडे.
नाही ना, सब लोग.
यावं साहेब. हे सन्माननीय उपरगावकर साहेब यांच्याकडे स्लिप काढण्याचं काम असतं पेमेंटचं. साहेब, आपण चौदा करोड रुपये झिरो चार हेडला आले,
बोलतो सर मी. तुम्हाला तुम्हाला अरे हे
किती लोकांचे पैसे काढले आपण, स्लिप काढली, मीडिया समोर माहिती द्यावी आपण.
मीडिया सर बोलायला मला अधिकार नाही सर.
कुणाला अधिकार आहे? घ्या.
कार्यकारी अभियंता
कार्यकारी अभियंता जागेवर नाहीत. आपण सर्व इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडियाला माझी विनंती आहे, आपण कुणी कार्यकारी अभियंत्याला, अधीक्षक अभियंत्याला फोन लावावा, कुणीही आपल्याला सापडणार नाही.
मला मी मीडिया बोलतो त्याबद्दल माफ मी मी तर काय बोलू
एक मिनिट, आपण स्लिप कधी काढले एवढं सांगा.
फ्लिपकार्ट काल.